तर नमस्कार मंडळी, मी चाफनाथ गाडी गेली कोकणात. तर मंडळी एक छोटासा मिनी व्लॉग करतोय. तर आम्ही आलो तो खेकड्यांना आणि माझ्यासोबत आहे बावा आहे, त्याच्यानंतर शुभम आहे आणि सुधीर आहे. ही बघा, ही जिली आहे, याला आम्ही जिली बोलतो. जिलो काय काय ठिकाणी पागोळ्या बोलतात, तर आम्ही याला जिली बोलतो. आता ह्या जिलीमध्ये आम्ही खेकडे पकडणार आहेत, 7-8 जास्त आहेत. आता बघूया किती हां 15 आहेत काय. आता बघूया किती खेकडे भेटतात ते. 3-4 जरी भेटले तरी चालतील. आम्ही जिली बांधतो ना त्याच्यासाठी खेकड्यांना खाण्यासाठी बघा काय आणलेलं आहे, तर आतडे आणलेले आहेत. हे बघा किती आहेत त्या, बघा तोंडाला पाणी पण सुटलं असेल तुमच्या. हां, पण ते हे घेऊ नका, बेकार आहेत. पण ह्याच्यातल्या ज्या कुर्ल्या येतील त्या फक्त खावा. या आतड्यांना लावणार त्या जाल्यांना आणि खेकडे पकडणार. तर मासेमारी आणि खेकडेमारीमध्ये जे मास्टर असतील ते आमचे दोन भाव आहेत, सुधीर आणि बावा. त्यांच्यासोबत आलो होतो, कारण बहीण आणि भाऊ जे आलेत नाशिकवरतून, तर त्यांना खेकडे पाहिजेत, तर खेकड्यांसाठी आलो होतो. तर आलो होतो वरच्या माळ्याची इथे पकटीवर आलो होतो. तर फक्त आम्हाला 4 खेकडे भेटलेत आणि असे खेकडे भेटलेत ना, एक नंबर. साईज पण खतरनाक आहे. तुम्हाला दाखवतो खेकडे.
हे बघा, असला खेकडा एक नंबर आहे. डेंगा बघ केवढा आहे तो. रुपयान परवा पकडला ना त्याच्या लेवलचा खेकडा आहे. 4च भेटलेत, मजबूत भेटलेत. आणि माझ्यासोबत आलो तो दाखवतोय बघा, सुधीर भाई मासेमारी खेकडा पकडला किंग मास्टर. एक शुभम भाई है भाई, एक ही भाई आपला शुभम भाई. अरे बाबा इकडे आहे, बाबा, अरे बाबा लपतो. तर मंडळी एक छोटासा मस्त होता. तर तुम्हाला हे आमचे खेकडे, म्हणजे आमच्याकडे ॲक्च्युली खाडी आहे आणि खाडीच्या मध्ये एक नदी आहे, तर ते आम्ही कधी कधी नदीवर पण पकडतो खेकडे आणि खाडीवर पकडतो. तर हे खेकडे केवढे मोठे खेकडे तुमच्याकडे मिळतात की नाही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर मंडळी बघा वाजलेत आत्ता 12:53, म्हणजे आता 1 वाजायला 7 मिनटं बाकी आहेत. तर आत्तापर्यंत आम्ही मळ्यात होतो, 4च खेकडे भेटले.
नदीवर
आपल्या नदीवर आता ओटीवर भेटलेत, भरतीवर नाही.
हा
भरती असते तर अजून भेटले असते. ओटीवर भेटले.
हे बघ केवढी बापरे.
हा केवढा आहे बा डेंगा, हा बघ.
हे काय त्यांचं
आम्हाला वाटतं आहे तुला फुकणीन फोडा लागेल. असं असं दातांना फुटणार तो डेंगा, फुकणीन फोडा लागेल. चल.
व्यवस्थित झालं.